हे ऑल, परत एकदा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग माझ्या घराच्या नवीन अपडेटसोबत. जर हा ब्लॉग जर कुणी पहिल्यांदा पाहत असेल तर त्यांच्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सो आजच्या ब्लॉगची सुरुवात करतानाच हे सांगायचं होतं की आज इलेक्ट्रिसिटीचा एक पॉईंट होता जो एक्झॅक्टली फर्निचरच्या आतमध्ये होता. तो थोडासा मुवेबल करण्यासाठी आम्ही योग्य जागा त्यांना सांगण्यासाठी परत एकदा आलो होतो. आणि काही किड्स बेडरूमचेही थोडे चेंजेस होते आणि मंदिराची हाईट यावरून थोडेसे डिस्कशन राहिले होते. आता मायनर मायनर पॉईंट या फोनवर तर सांगणं होतच नव्हतं, म्हणून आम्ही एक्झॅक्टली परत एकदा फ्लॅटवर आलो. आणि तिथं आल्यानंतर पूर्ण आम्ही एकदा लोकेशन पाहिलं, पूर्ण त्यांनी भरपूरसं काम असं करून ठेवलं होतं.
हैप्पी होली भैया, कैसे हो? हम ऐसे ही आते हैं. कैसे हो? क्या शुरू है? क्या बात है, ये बना लिया और
त्यांनी किड्स बेडरूम, वॉर्डरूम आणि व जे विंडोजचं पॅनल आहे ते एक्झॅक्टली पूर्ण केलं होतं.
कैसी रही होली?
इथेच एक पॉईंट होता इलेक्ट्रिसिटीचा जो थोडा मूव्ह करायचा होता, पण प्रॉब्लेम असा होता की ते फर्निचर असल्यामुळे आणि त्यांना मूव्ह करण्यासाठी जागाच नव्हती.
ये वाला ही है ना, ये वाला ही है ना ओनली.
सो त्यावरून आमचं डिस्कशन चालू होतं की तो पॉईंट नेमका घ्यायचा कुठे.
एक एक सीट.
सो फायनली इलेक्ट्रिशियनला बोलावण्याचं आम्ही ठरवलं, कारण की हे सगळे पॉईंट एक्झॅक्टली कोणत्या लोकेशनला व्यवस्थितपणे करता येईल हे तेच आम्हाला सांगू शकत होते.
हाय हाय.
आता मास्टर बेडरूममध्ये मी स्वतःच एक डिझाईन केलेलं स्ट्रक्चर होतं. शेव पहिले तर विलास म्हणजेच अनुश्रीचे वडील तर नाही म्हटले, पण नंतर ज्या प्रकारे झालं त्यांना आवडलं. आणि हे इथे एक्झॅक्टली बनायचं होतं आमचं मंदिरचं लोकेशन. आता हाईट किती घ्यायची आणि त्यावर त्याचा घट किती बसवायचा यावर डिस्कशन चालू होतं.
ते ते म्हणताय तीन का जास्त पाहिजे.
पहिले ओ, तू तिथपर्यंत हाईट न्या तुम्ही, हाईट गेल्यानंतर बघूया, कारण की वो बाद में क्या आप पूरा साचा ही बना के रख दोगे, नीचे ही बना के रखोगे ना. हाँ, तो पहले हाइट तक लेके जाओ, क्योंकि आप प्लेन रखोगे और उसके ऊपर चिपका दोगे, राइट? पहले वो प्लेन रखो, फिर उसके ऊपर हम बनेंगे. वो वो इतना म्हणजे तेवढं मुझे अवघड नाही ते.
हाँ, मैं कितना अच्छा लग रहा है वो.
आणि खास मंदिराची डिझाईन ही स्वतः मी केलेली आहे. जेव्हा तुम्ही मंदिर बनवल्यानंतर बघशाल तर खरंच एक युनिक टाईपचं आणि खरंच खूप सुंदर असं मंदिर मी स्वतः डिझाईन केलं होतं. सो नक्कीच जेव्हा पूर्ण होईल मी त्याला तुम्हाला नक्कीच ते पूर्णपणे दाखवेन.
सो बॅक साईडला एक्झॅक्टली मुंबई हायवे आणि इकडनं पूर्ण हिंजेवाडीचे I T park. So म्हणजे कनेक्टिव्हिटी इतकी जवळ आहे ना की जाण्यासाठी पूर्ण इथून वे राहणार आहे, म्हणून हा एक स्पॉट असा आहे.
सो कन्स्ट्रक्शनची बॅक साईडला काम चालू असल्याने मला जास्त व्हिडिओमध्ये बोलता आलं नाही, कारण की कंटिन्युअसली मशीनचा आवाज येत होता. आणि हे आहे माझ्या मास्टर बेडरूमची बाल्कनी, जिथून व्ह्यू इतका सुंदर आणि सोबर दिसतो ना, सांगू शकत नाही. एक्झॅक्टली समोर मुंबई हायवे म्हणजे स्टेडियमकडे जाणाराही रस्ता आहे.
चलो
आणि त्यानंतर आम्ही निघालो फायनली घरच्या दिशेने.
चाललो आता घरी. आजचं काम बघितलं आहे. किड्स रूम झाली आहे, मग म्हणजे झाली नाही पण खूप प्रमाणात ब्लॉक्स वगैरे तयार झाले. हम्म
ते चिमणीचं विचारून घे.
तिचं त्यालाच विचारावं लागेल नेमकं काय.
हाँ, ये
हा आहे व्हिडिओ डोर. बाय बाय भैया. <laughs> हस रे हो.
के पीछे ये होगा, ये देखो ना, हमने यहाँ तक सोचा था, ये डोर के पीछे ले जाएगा कुछ मीन्स।
नाही ना.
आम्ही जाण्यासाठी निघालोच होतो, पण एंट्रन्स लॉबीचे जे बॅक साईडचा डोर, डोरच्या बॅक साईडची एक डिझाईन आहे जी आम्ही त्यांना सांगितली होती. सो त्याचवरही त्यांना काम करायचं होतं. सो फायनली ती डिझाईन त्यांना पूर्णपणे सांगून आणि परत रिवाईज करून आम्ही त्यामध्ये थोडेसे मॉडिफिकेशन केले की एंट्री गेटला एल शेपचा वॉर्डरोब राहील आणि एक्झॅक्टली विठ्ठल रुक्माईची मला मूर्ती हवी आहे, त्यासाठी एक छोटासा खालून ड्रॉवर राहील. सो या प्रकारे मी पिक्चराईज करून त्यांना थोड्याशा त्यामध्ये मॉडिफिकेशन करून सांगितले आणि त्यांनी त्या प्रकारेच एक कच्चा स्केच बनवून आम्हाला दाखवलं, कारण की उद्यापासून ते त्यावरही काम करणार होते. सो हा स्केच अतिशय म्हणजे इतकं सुंदर होता ना, काही काही म्हणजे मोस्टली नाईंटी पर्सेंट डिझाईन आम्ही स्वतःच त्यांना सांगून आणि क्रिएट केलेल्या होत्या थ्री डीमध्ये डिझाईन. सो ह्या सगळ्याला खूप दिवस लागले होते. आम्ही एक एक गोष्ट खूप अशी बारीकीने केली आहे की जी प्रत्येक गोष्ट साच्यामध्ये जशी ढस ढाळ ढाळल्या जाईल त्या प्रकारे प्रत्येक कोणा कोणा आम्ही एकदम बारकाईने डिझाईन केला होता. सो स्वतःच्या घराचं फर्निचर करताना आम्ही पूर्णपणे काटेकोरपणाने वन बाय वन गोष्टी घेतल्या. सो फायनली ही गोष्ट झाल्यानंतर आम्ही निघालो घरच्या दिशेने, कारण की मुलंही फार वेड्यावानी करत होते. सो भेटूया परत नवीन ब्लॉगसहित, तोपर्यंत बाय.